कढी भजे करूयात बरं. त्यासाठी मी हे बेसन पीठ चाळून घेतलं आहे आणि हे बघा, भज्यामध्ये टाकण्यासाठी पालक, मीठ, हिरवी मिरची, लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, हळद, जिरे आणि ओवा. मोहन टाकण्यासाठी तेल गरम करायला ठेव घेतलंय. हे गरम झालं की ते बेसन पीठमध्ये टाकणार आहे. तेल आता चांगलं गरम झालंय, त्यामध्ये टाकून देऊ आता. हे बघा, आपण आता बेसन पीठमध्ये तेल टाकलं. आता बाकीच्या वस्तू टाकू. हे बघा, आता याच्यामध्ये मी हे सगळं टाकून घेतलंय. तर याला छान आपण मिक्स करून घेऊयात. हा, हे बघा, आता हे आपण थोडा वेळ असंच भिजत ठेवू, तोपर्यंत कढीची तयारी करून घेऊ. हे बघा, आता हे ताक आहे ना, आपल्याला ताकाची कढी करायची. हे फार जास्त आंबट नाहीये. त्यामध्ये टाकण्यासाठी हे बघा, हे बेसन पीठ घेतलंय आणि हिरवी मिरची, लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली ती पेस्ट. आता हे मी या ताकामध्ये टाकून घेते. अगोदर बेसन पीठ याला छान एकजीव करून घ्यायचं. हे बघा, आता यामध्ये बेसन पीठ चांगलं मिक्स करून घेतलं. आता ही हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकली आहे. तुम्ही हवं तर तेलात पण तळून घेऊ शकता, पण अशी पण छान लागते टाकली. हे बघा, आता तेल गरम झालंय. इकडे तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये थोडीशी मोहरी, नंतर हे जिरे, हिंग, हळद आणि ही कोथिंबीर टाकली. आता ही छान फोडणी आहे ना, ही अशीच ह्या ताकामध्ये टाकून द्यायची. मस्त. हे बघा, आता ही कढीला आपण फोडणी दिली. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकू. हे बघा, आता हे मीठ, त्यानंतर थोडीशी साखर टाकायची.
आता हिला कमी गॅसवर होऊ द्यायचं. दह्याची कढी असली ना तर मग तिला उकळी घ्यायची. ताकाची कढी असली की ती फुटते, म्हणून कमी गॅसवर एकदम मंद आचेवर होऊ द्यायचं. वरती आली की गॅस बंद करून टाकायचा. आता ही कढी आपण होऊ देऊ. आता ना ही छान कढी वर आली, अशी वर आली की गॅस बंद करून टाकायचा. हे बघा, हिला अशी खळखळ उकळी नाही घ्यायची. उकळी घेतली की मग ती फुटते. आता गॅस बंद करायचा. हे बघा, आता हे तेल चांगलं गरम झालंय. यामध्ये आता आपण भजेच टाकूयात. हा, हे बघा, आता आपण याच्यामध्ये भजे सोडलेत. याला मस्त तळून घेऊ आपण. हे बघा, आता मी भजे पलटून घेतलेत. आता अशा पद्धतीने सगळे भजे तळून घ्यायचे. हे बघा, आता आपली कढी आणि भजे रेडी झाले. या खायला. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.